तर मंडळी, हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो आहे. या व्हिडिओला 7 लाखाहून अधिक केवळ लाईक्स आहेत आणि कोट्यावधी लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे. हा व्हिडिओ नेमका कुठला आहे हे सांगणं तसं अवघड आहे, परंतु हा व्हिडिओ निश्चितच उत्तर प्रदेश किंवा दिल्ली भागातला असावा अशी माहिती समोर येते. तर हा एक कामगार आहे जो सायकलवरनं मालाची वाहतूक करतो. लोखंडी सळया त्याच्या गाडीवरती लोड केलेल्या आहेत आणि चढाई करत असताना त्याला होणाऱ्या वेदना बघून एका रिक्षा चालकाने अशा पद्धतीने त्याची मदत करायचं ठरवलं आणि चढावरची त्याची गाडी पायाचा सहारा देऊन पुढे ढकलण्याचा प्रयत्न या इसमाने केला. खरंच एक स्मित हास्य या कामगाराच्या चेहऱ्यावरती त्यावेळेस उमटलं आणि हे बघितल्यानंतर निश्चितच मनाला आनंद देखील होतो. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा.